कोंबडी पालन खरंच परवडतं का? फक्त ऐकून नको, आपण अगदी सरळ हिशोब करणार आहोत. अंडी विकायची, मांसासाठी कोंबडी वाढवायची की पिल्लं तयार करून विकायची, यात खरं फायदेशीर मॉडेल कोणतं आहे? शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण शेवटी मी तुम्हाला स्पष्ट रोडमॅप देणार आहे. नमस्कार मंडळी, मी आहे विशाल. फार्मिंग विथ विशालमध्ये तुमचं स्वागत आहे. नंबर एक, कोंबडी पालनाचे मुख्य मॉडेल्स. सर्वात आधी पाहूया कोंबडी पालन करण्याचे मार्ग कोणते आहेत. साधारण तीन पद्धती प्रचलित आहेत. पहिली म्हणजे अंड्यांसाठी कोंबडी. इथे रोज थोडं थोडं कॅश फ्लो मिळतं. दुसरी म्हणजे मांसासाठी कोंबडी. थोडक्यात जलद कमाई, पण मार्केट आणि फीड मॅनेजमेंट सांभाळावं लागतं. आणि तिसरी म्हणजे पिल्लं तयार करून विकणे. ही पद्धत स्थानिक मागणी असेल तर खूप फायदेशीर ठरते. तुमचं हवामान, वेळ आणि बाजार यावर निवड ठरते. आणि हो, जोखीम कमी ठेवायची असेल तर अंडी प्लस थोडी पिल्लं असं मिक्स मॉडेल अगदी बेस्ट. नंबर दोन, खर्च कुठे होतो? आता खर्चाचं गणित बघूया. कोंबडी पालनात पैसे मुख्यतः तीन ठिकाणी खर्च होतात. खाद्य, साधारण नव्वद ते एकशे दहा ग्राम फीड रोज, म्हणजे महिन्याला जवळपास तीन किलो. शेड आणि व्यवस्थापन, कोरडं, हवेशीर आणि स्वच्छ ठेवणं फार महत्त्वाचं. आरोग्य आणि लसीकरण, वेळेवर लस, स्वच्छ पाणी आणि छोट्या आजारांना सुरुवातीलाच अडवणं. याशिवाय एकदाच येणारे खर्च, ट्रे, ड्रिंकर, मोटर हे सुरुवातीला येतात. नंबर तीन, कमाईचे मार्ग. चला आता कमाईकडे वळूया. कोंबडी पालनात कमाईचे मुख्य तीन मार्ग आहेत. अंड्यांसाठी कोंबडी, लेअर किंवा सुधारित देशी कोंबडी वर्षाला दोनशे ते अडीचशे अंडी देते. अंड्याचा दर पाच ते सहा रुपये धरला तर एका कोंबडीकडून हजार ते बाराशे रुपयांची उलाढाल शक्य. खर्च वजा केल्यावर साधारण सहाशे ते सातशे रुपये नफा राहतो. इथे ले रेट खूप महत्त्वाचा आहे. मांसासाठी कोंबडी, तीन ते चार महिन्यात एक कोंबडी दोन किलो होते. खर्च दीडशे ते दोनशे रुपये, विक्री साडेतीनशे ते चारशे रुपये, म्हणजे दीडशे ते दोनशे रुपयांचा नफा. हा मॉडेल लवकर पैसे देतो, पण बाजारावर अवलंबून आहे. पिल्लं तयार करून विकणे, एका मादीकडून बारा ते पंधरा पिल्लं मिळतात. दर पिल्लू पन्नास ते सत्तर रुपयांना विकलं तर एका सायकलमध्ये सातशे ते एक हजार रुपयांची कमाई. इन्क्युबेटर घेतला तर स्केल वाढवता येतो. उदाहरण, पन्नास माद्यांचा सेटअप, साठ टक्के ले रेट धरला तर जवळपास नऊशे अंडी. सहा रुपयाला विकली तर चोपन्नशे रुपये मिळतात, पण फीड खर्च साधारण चार हजार पाचशे ते पाच हजार रुपये. जर घरगुती फीड वापरलं, अंड्याचा दर सात ते आठ झाला आणि ले रेट सत्तर टक्के गाठला तर इथूनच चांगला नफा दिसायला लागतो.
चार. योग्य जाती कशा निवडायच्या?
आता एक महत्त्वाची गोष्ट, जातीची निवड. अंड्यांसाठी ब्लॅक ऑस्ट्रालॉर्प, कावेरी, ग्रामप्रिया, स्वर्णधाना. मांसासाठी सुधारित देशी किंवा तुमच्या भागात मागणी असलेली जात. ब्रॉयलर वेगळा प्रकार आहे, फास्ट ग्रोथ, पण वेगळी मार्केट स्ट्रॅटेजी. पाच. खर्च वाचवण्याचे स्मार्ट मार्ग. खर्च कमी करायचा असेल तर घरगुती खाद्य जोडा. भाताचं पाणी, मोड आलेलं धान्य, शेवग्याची किंवा तुतीची पानं. बेडिंग वेळेवर बदला, उन्हाळ्यात थंडावा, हिवाळ्यात वारा थोपवा आणि लसीकरण कधीच उशिरा करू नका. सहा. मार्केटिंग आणि विक्री. फक्त कोंबडी वाढवली म्हणून पैसे मिळत नाहीत, मार्केटिंग महत्त्वाचं आहे. अंड्यांसाठी सबस्क्रिप्शन मॉडेल करून बघा. उदाहरण, आठवड्याला दोन ट्रे. सोबत व्हॉट्सॲप ग्रुप, इंस्टाग्राम रील्स लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी उपयोगी ठरतात. सात. सुरुवात कशी करावी? सुरुवात लहान करा, वीस ते तीस माद्या. तीन महिने स्थिरता आणा, मग हळूहळू वाढवा. एकदम दोनशे तीनशे कोंबड्यांवर उडी मारू नका. पहिल्या टप्प्यात अंडी प्लस थोडी पिल्लं हा मिक्स सुरक्षित आहे. आठ. सामान्य चुका टाळा. अतिगर्दी, घाण पाणी, उशिरा लसीकरण या चुका नेहमी नुकसान करून जातात. आणि सर्वात महत्त्वाचं, आधी बाजार शोधा, मग उत्पादन करा. नऊ. निष्कर्ष आणि रोडमॅप. तर मित्रांनो, कोंबडी पालन परवडतं, पण नीट व्यवस्थापन असेल तरच. अंडी प्लस पिल्लं प्लस हंगामी मांस हा मिक्स मॉडेल छोट्या शेतकऱ्याला जास्त सुरक्षित. खर्चावर नियंत्रण, स्वच्छता आणि वेळेवर काळजी हे तीन स्तंभ पक्के ठेवा. दहा. एंडिंग. जर अजून खोलात जाऊन आकडे, फीड फॉर्म्युले, लसीकरण शेड्यूल पाहायचं असेल तर कमेंटमध्ये लिहा, हो, फुल व्हिडिओ हवा. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि मित्रांसोबत शेअर करा, कारण इथे मिळते खरं अनुभवाचं ज्ञान.